नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आत्ता आम्ही आहे वाशी रेल्वे स्टेशनला आणि आज आहे एकतीस डिसेंबर, म्हणजे नवीन वर्षाचा दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचे दोन हजार चोवीसचे आम्ही स्वागत करण्यासाठी जात आहोत सर्वजण गेटवे ऑफ इंडिया आणि मरीन ड्राईव्हला. गेटवे ऑफ इंडियाला आणि मरीन ड्राईव्हला खूप अशी धमाल असते, खूप असा क्राऊड असतो आणि तीही मजा आणि मुंबईचं ते सुद्धा रूप आपल्याला अनुभवायला हवंच. जसं आपण नवीन वर्षाचं स्वागत, हिंदू नववर्षाचं स्वागत करताना पाडव्याचे आपण गिरगावच्या पाडव्याचे आपण रंग अनुभवतो, तसे हे रंगसुद्धा अनुभवायला हवे. म्हणून तर चला सोबत राहा आणि या व्हिडिओमध्ये जी काही धमाल पाहायला मिळते ती धमाल एन्जॉय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर करूयात धमाल. मंडळी आमची तयार होऊन बसलेली आहेत. येतो अजून चार्ज नाही झालेली, अजून चार्ज होईल, चार्जिंग उतरली तिची. आता ते गेल्यानंतर बघेल आता काय होईल काय नाही ते. झोप आली. फायनली उतरलो आहोत मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि आता इथून आपण जाणार आहोत गेटवे ऑफ इंडियाला. आता इथून चालत जाऊन आपल्याला वेळ लागेल, त्यामुळे आपण शेअर टॅक्सी किंवा काहीतरी असं ऑप्शन शोधून आपण जायचं आहे. चला आलो आहोत आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि इथे वाजलेत अकरा आणि अकरा वाजता क्राऊड बघा मागे माझ्या फुल क्राऊड आहे. इकडे पण तेवढाच क्राऊड आहे आणि गेटवे ऑफ इंडियाला त्याच्याशी डबल असणार आहे, कारण की आज मुंबई झोपणार नाही, अशी मग मुंबई झोपत नाही आहे. आणि मागे महानगरपालिकेचं मुख्यालय आहे. मुख्यालयाची इमारत बघा किती छान असं त्यांनी सजवली आहे. रोषणाई बघा कशी केली छान आणि सेम तशीच रोषणाई इथे सुद्धा केली. पण इथं आपल्याला जरा थोडं पुढे जावं लागेल, तर आपल्या इथे आपल्याला या V T C C S M T जे स्टेशन आहे त्या स्टेशनवरची रोषणाई आपल्याला पाहायला मिळेल. बघा क्राऊड बघा आणि मागे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची बिल्डिंग आहे आणि समोर महानगरपालिका मुख्यालय आहे. टॅक्सीसाठी आम्ही येऊन उभे राहिलो, पण टॅक्सीवाले आज फुल नाटक करतायत. तीस रुपये सीट आम्ही आणि मीटरवरती एकही टॅक्सीवाला यायला तयार नाही आहे, त्यामुळे आम्ही आता चालत चालत आणि जर वाटे जर टॅक्सी भेटली टॅक्सी पकडून आम्ही पटापट जाऊ तिथे. आता जसे वाजले सव्वा अकरा, अजून आपल्याला फॉर्टी फाय मिनिट्स आहेत, तर बघूया आता. चला फायनली इथे पोचलो हुतात्मा चौकला, फ्लोरा फाउंटनला आणि अजून एक दहा मिनटं चालायला लागेल.
हे आहे हुतात्मा चौक. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी हा हुतात्मा पत्करलं त्यांच्या स्मरणार्थ ह्या चौकाची स्थापना केलेली आहे. आणि इथे पाहू शकता आपण इथे प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमच्या बाहेर आणि इथे बघा I N S विक्रांतची प्रतिकृती आहे. I N S Vikrant बघा इथे. फायनली आपण पोचत आहोत गेटवे ऑफ इंडियाला. आणि आज इथे हा जो रोड आहे ना, हा रोड त्यांनी ना बंद केला आहे दुसऱ्या ज्या प्रा खाजगी वाहनांसाठी. त्यामुळे फक्त आता या रोडला जी सर सरकारी वाहने आहेत तीच आहेत. त्यामुळे हा रस्ता आपल्याला असा खाली दिसतोय आणि फक्त माणसं चालत आहेत. लास्ट टाईम आपण आलो होतो जेव्हा काळा घोडा फेस्टिवलला आलो होतो तेव्हा. त्यानंतर आता पुन्हा आपण आता जात आहोत. तर चला मित्रांनो, बघूया तिथे आपल्याला काय पाहायला मिळेल. हा आहे एंट्री पॉईंट आणि इथून आपण फायनली एंट्री चेकपोस्टमधून आतमध्ये आलो आहेत आणि आता आपण गेटवे ऑफ इंडियाच्या समोर आलेलो आहोत. इथे खूप चेकिंग आहे आज तशी आणि आपल्यासाठीच आहे ती, आपल्याच फायद्यासाठी आहे, आपल्याच सुरक्षिततेसाठी आहे. चला, मीडियावाले कव्हरेज चालू चालले. आणि बघा ताज हॉटेल समोर दिसतोय, हा दिसतो समोर. ह्या आहे गेटवे ऑफ इंडिया ची बिल्डिंग आणि नॅशनल बँक आहे इथे. या इकडे खूप लोक आहेत बघा, क्राऊड खूप आहे. इकडे बघा, इकडे बघा, इथे स्माइल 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 एक स्माइल द्या. बोले बोले बोले. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year.
आणि हा फटाक्यांची आतिषबाजी चालू झालेली आहे, पण इथे प्रतिबंध असल्यामुळे इथे आतिषबाजी होत नाही आहे, पण आपल्याला आवाज येत आहे कुठे कुठे. आता लागल्या त्यांना भुका, तर आता आम्ही आलो बडे मिया, बडे मियामध्ये आलो इथे. आणि आता इथे स्ट्रीटमध्ये मागे बघा बडे मिया फुल गर्दी आहे आणि वेटिंग पण आहे, त्यामुळे आम्ही परत पुढे आलेलो होतो. पुढे आल्याच्यानंतर बघू आता पुढे काय खायला भेटेल, कारण की ऑलरेडी सगळ्यांना भूक लागलेली आहे. म्हणून आता गेटवे ऑफ इंडियापासून आम्ही चर्चगेटकडे चाललो होतो. आम्हाला काय इथे साधनच भेटत नाही, कारण इथे फुल पब्लिक आहे आणि गाड्या कमी आहेत. तर आम्ही आता चालत चालत आलो आहोत. इथं मुंबई हायकोर्टची बिल्डिंग आहे मागे आणि इथे आम्ही बसलो आहेत, थोडा रिलॅक्स करतो आणि परत पुढे आम्ही चालत जाऊ. कसं वाटलं आजचा अनुभव कसा होता? थोडा मूड ऑफ झाला आहे, कारण की कारण की आमचा सर्वात जास्त मोठा मूड ऑफ झाला की गेटवे ऑफ इंडियाला आज कुठला इव्हेंट नव्हता, फक्त गेटवे ऑफ इंडियाला क्राऊड होता. त्या क्राऊडमध्ये हुल्लड होती, त्या हुल्लडनंतर सगळेजण आता तिथून बाहेर पडले आणि सगळे आता पोचत आहेत मरीन ड्राईव्हला. आता मरीन ड्राईव्हला गर्दी असणार आहे. चला आता मरीन ड्राईव्हची गर्दी बघूया आपण. रात्रीचे वाजलेत एक आणि आम्ही पोचलो आता मरीन ड्राईव्हला. क्राऊड बघा मरीन ड्राईव्हचा. इकडे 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 मित्रांनो, सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण मरीन ड्राईव्हला आलो आहेत, पण इथे थोडा मूड ऑफ होण्याचं कारण आहे, कारण की बऱ्याच काही गोष्टी आहेत इथे, त्याच्यावरती त्यांनी बंदी घातलेली आहे. इथे स्काय लँटर्न्स उडवायचे, स्काय लँटर्न्सवरती बंदी घातलेली आहे. नाहीतर आम्ही आज इथे जर उभे असतो आणि काही वर्षांपूर्वी आम्ही बघत होतो, हा पूर्णपणे हा जो पट्टा आहे पूर्ण आपल्या स्काय लँटर्न्स दिसत होते या पट्ट्यामध्ये आपल्याला, पण आता ते तसं दिसत नाही आहे. पण क्राऊड खूप आहे, पब्लिक बघू शकता तुम्ही, पब्लिक मागे पण माझ्या बघा पूर्ण दुतर्फा पब्लिक खूप आहे. पण सगळे बसले शांतपणे नवीन वर्षाचं स्वागत करतायत. मध्ये सूर्यने आमच्या <laughs> तिथे डान्स केला आणि तो थोडा अंगलट येत होता. पोलिसांनी आम्हाला तंबी दिली की ते व्हिडिओ शूट करायचा नाही आहे, इथे परमिशन पण नाही, बाहेर पण नाही आहे. आउट झाला, तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करेल, त्यामुळे जरा थोडा प्रॉब्लेम झाला होता. ओके, आपण सेलिब्रेट करायला आलो होतो, आपण कोणत्याही अशा उद्देशाने आलेलो नाही की जिथे इथल्या काही नियमांचा किंवा इथल्या शांततेचा भंग होईल असं. ठीक आहे, आम्ही एन्जॉय केलं आणि तुम्ही केलं डान्स, तर तुम्ही डान्स बघाच. कस्तुरीच्या पूर्ण त्याच्यावरती पूर्ण अख्खा डान्स करतोय तो.
फायनली पोचलो आहोत. शेवटचा टप्पा आपला सेल्फी पॉईंट, म्हणजेच इथे आपल्या मागे जे दिसते ते महानगरपालिकेचं मुख्यालय आणि इथे मागे जे दिसतंय ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर मित्रांनो, आज तसा अनुभव आपला मिश्र होता, चांगलाही होता वाईटही होता. पण आज नवीन वर्षाचं स्वागत आहे, दोन हजार चोवीसची सुरुवात आहे, तर सर्वांनी ती सुरुवात पॉझिटिव्हली घ्यायला पाहिजे आणि पॉझिटिव्हली ती सुरुवात आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा आपल्याला अनुकरण करायला पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.